नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात लोणावळा येथील कुरवंडे गावात प्रस्तावित टायगर पॉईंट प्रकल्पाबाबत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या प्रकल्पासाठी पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी तीनशे तेहतीस कोटी रुपयांची मान्यता मिळाली असून पर्यटन विकासाच्या दृष्टीने हा प्रकल्प मावळ तालुक्याचा चेहरामोहरा बदलणार असल्याचे यावेळी नमूद करण्यात आले. बैठकीत या प्रकल्पात प्रवेशद्वार, तिकीट घर, फूड कोर्ट, स्नॅक्स बार, वाहनतळ, कनिष्ठ समारंभ हॉल अशा सुविधा उभारल्या जाणार आहेत. पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी sightseeing, zipline, bungee jumping, wall climbing, Ferris wheel अशा साहसी खेळांचा समावेश करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे मनोरंजन व सुरक्षिततेच्या दृष्टीने झुला, रेन डान्स, स्केटिंग रिंग, पाण्याची टाकी, सीसीटीव्ही कॅमेरे, ध्वनी प्रणाली, प्रकाश योजना यांचा प्रकल्पात समावेश असून उन्हाळ्यातील वाढत्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर पर्यटकांच्या सुरक्षेवर विशेष भर दिला जाणार आहे. स्थानिकांना स्कायवॉकचा अनुभव मिळावा यासाठी दरमहा ध्वजवंदन सोहळा आयोजित करण्याचा निर्णय देखील घेण्यात आला. ॲडव्हेंचर्स व अम्युजमेंट पार्क उभारून मावळ तालुक्यातील पर्यटन सुविधा अधिक बळकट करण्याचा प्रस्ताव बैठकीत मांडण्यात आला. त्याचप्रमाणे प्रकल्प परिसरात टेंटिंग व इतर निवास व्यवस्था उभारून पर्यटकांच्या मुक्कामासाठी आधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. या प्रकल्पाच्या माध्यमातून मावळ तालुका पर्यटन तालुका म्हणून घोषित करण्याचा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांकडे पाठवण्यात येणार असून त्यामुळे रोजगार निर्मिती वाढून ग्रामीण भाग समृद्ध होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. यावेळी या बैठकीस उपमुख्यमंत्री अजित पवार, आमदार सुनील शेळके, सुभाष शिरोळे, राजेश रासमुत, रमेश जानपुतकर, डुंडे, योगेश मिस्त्री, मंगेश वानखेडे, गणेश अप्पा ढोरे, दीपक हुलावळे, साहेबराव कारके, विठ्ठलराव शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर लोणावळा पर्यटनाला नवे रूप मिळेल आणि मावळ तालुका राज्यातील प्रमुख पर्यटन केंद्र म्हणून उदयास येईल अशी माहिती मावळचे आमदार सुनील शेळके यांनी दिली.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.